राज्यातल्या मातृभाषेवरती ला जी सक्ती केली जाते त्या सक्तीच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे त्याच्यामुळे ही फूट पडली नाही या सरकारचा आज प्रयत्न होता की मराठी माणसाची फूट आपल्याला लाभदायक ठरले त्यांना कळलं किंवा वाटलं होतं म्हणून मराठी माणसात फूट पाडायची हे आता जे तुम्हाला सांगितलं तेच आता आज हे आंदोलन केल्यानंतर त्यांना ही कल्पना नव्हती की मराठी माणूस एवढा एकवटेल आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये कारण पाच तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच एक तर तो फोडण्याचा प्रयत्न करायचा तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून जीआर रद्द केला मग आता हा रद्द केला कोणी जीआर काढला होता ह्या लोकांचं म्हणजे पूर्वी मध्ये एक तो पिक्चर आला होता ना हरिश्चंद्राची फॅक्टरी तशी भाजप म्हणजे खोट्याची फॅक्टरी झालेली आहे अफवांची फॅक्टरी झालेली आहे भाजप हा अफवांची फॅक्टरी आहे अफवा पसरायच्या खोटं नाटक कथानक सादर करायचं विरोधकांबद्दल विरोधकांची बदनामी करून टाकायची आणि खोट्या मार्गाने विजय प्राप्त करणं हा भाजपचा एक आता धंदा झालेला आहे आणि त्या धंद्याला आज मराठी माणसाने चोख उत्तर दिलेलं आहे माझी आता अपेक्षा आहे अपेक्षा नव्हे माझा मराठी माणसाला आग्रह आहे की एखादं संकट येईपर्यंत आपण एक होण्याची वाट कशाला बघायची एक संकट जे येऊ घातलं होतं उंबरठ्यावरती होतं आपण नुसतं एकवटतोय हे बघितल्यानंतर या संकटाला माघारी जावं लागलं म्हणून ती जी का काय हो आता जाग आलेली आहे ती जाग आपल्याला कायम ठेवावी लागेल ठीक आहे पाच तारखेला आम्ही या सक्तीच्या विरोधात मोर्चा काढणार होतो पण पाच तारखेला हा मोर्चा आता जल्लोष किंवा विजय मोर्चा आता मोर्चा किंवा सभा त्याचं स्वरूप कुठे कधी काय असेल हे एक दोन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांशी बोलून सर्वांना सांगू परंतु मी परत एकदा सर्व मराठी माणसांना आणि या आंदोलनाच्या निमित्ताने एकवटलेल्या सर्व पक्षांना हात जोडून विनंती करतोय की आपण ह्या सक्तीच्या विरोधात एकवटलो होतो की सक्ती तर आता मागे घेतलेली घेतल्या घ्यायला लावलेली आहे तरी देखील पाच तारखेला आपण मोर्चा काढायचा सभा घ्यायची कुठे घ्यायची कधी घ्यायची कसा मोर्चा काढायचा हा सगळा कार्यक्रम एक दोन दिवसामध्ये सगळ्यांशी बोलून मी ठरवेन म्हणजे सगळ्यांनी ठरवावा सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं ही मी त्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी आज याच्यात सहभाग घेतला होता त्या सगळ्यांना मी विनंती करतोय आता त्या समितीला काही तसा अर्थ नाहीये कारण सक्ती कोणाचीही समिती नेमली तरी सक्ती करू शकत नाही हे कळलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यात सुधारणा काय वगैरे वगैरे ठीक आहे सक्ती तर संपली सक्ती याविषयी कोणाचीही समिती नेमली तरी ती होऊ देणार नाही मग कोणी आणा तुम्ही कोणाची समिती नेवा सक्ती नाही होणार मी आता म्हणाले भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे खोट्याची फॅक्टरी आहे जसं हरिश्चंद्रची फॅक्टरी आहे तर त्याचा मी तुलना नाही करू शकत कारण दादासाहेब फाळकेंच्या वरती तो चित्रपट आणि होता त्याच्यामुळे हे नाहीये हे मी तुलना सहज एक गमतपण फॅक्टरी म्हणून बोलतोय आता अफवांची फॅक्टरी हा एक चित्रपट काढायला हरकत नाही त्याच्यासमोर पोस्टरवरती देवेंद्र फडणवीस यांचं चित्र लावा अफवांची फॅक्टरी विचारा ना विचारा ना पण पहिलं पहिलं मुख्यमंत्र्यांना मराठी कळत का म्हणून मराठी आम्ही सक्तीची केली कारण तो जो वृत्तांत कायदा आहे ना आपल्याकडे कायदे त्याच्यामध्ये नाही अह बाजूस आहे आपल्याकडे हा ज्याच्यामध्ये सगळे जीआर आता लावलेलेले आहेत आपण ते जीआर आहेत आणि तुम्हाला एकदा परत एकदा नीट सांगतो मुळामध्ये ही समिती नेमली होती ती उच्च शिक्षणासाठी आणि उदय सामंत त्यावेळेला उच्च शिक्षणाचे मंत्री होते आता माशेलकर समिती नेमली का तर राज राष्ट्राचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यानंतर ते धोरण आलं त्याच्यावरती बाबा आपण काय करायला पाहिजे म्हणून एक उच्च शिक्षणासाठी म्हणून समिती नेमली त्याच्यात प्राथमिक शिक्षक कोणीच घेतले नव्हते हो किंवा प्राथमिक संबंधित कोणीच घेतले नव्हते हो हा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर झाला मंत्रिमंडळाला सादर झाला आता तो अहवाल सादर झाल्यानंतर त्याच्यावरती पुढे अंमलबजावणी कशी करावी करावी कि न करावी यासाठी एक गट नेमला गेला तो अभ्यास गट माझ्या अध्यक्षतेखाली मी तत्कालीन मुख्यमंत्री होतो होतो म्हणून नेमला गेला त्याचं हे काय इतिवृत्तांत वगैरे सगळं आहे ह्याच्यात सगळं दिले त्याच्यात पण आहे तर तो नेमल्यानंतर पुढे सरकार पाडलं याने त्याच्यामुळे ना अभ्यास गटाची मिटिंग झाली आणि तो आ, जो काही शिफारशी ज्या केल्या होत्या तो आम्ही कधी पान उघडून पण बघितलं नाही पण जी आर यांनी काढला जर का मी जी आर काढला असता तर तीन वर्ष काय घोपा काढत बसले होते तीन वर्ष कोणालाच कळलं नाही मी काढलेलं जी आर आणि मग मीच माझ्या जियाची होळी करेन त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना हेच मला सांगायचे की म्हणून आम्ही मराठी सक्तीची केली ते मराठीमध्ये लिहिले ते पहिले नीट वाचायला शिका समजून घ्या आणि मग आमच्यावरती टीका करा खोटं कशाला बोलत आहे बरं तुम्ही अहवाल वाचलाय तुमच्यापैकी कोणी अहवाल वाचलाय मी सुद्धा नाही वाचलेला मी सुद्धा वाचलेलं नाहीये कारण माझ्यासोबत तो आलाच नाही आता विजय कदम ठीक आहे आमचा उपनेता पण तो प्राथमिक शिक्षणाशी संबंधित आहे का त्याच्यानंतर तो अहवाल सादर केला जसं तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे श्रीकृष्ण अहवाल सादर केला गेला तो अहवाल त्याच्यावरती चर्चा करून फेटाळला गेला तो फेटाळल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी तो जबरदस्ती घ्यायला लावला अंमलबजावणी करायला लावली ज्याचा त्रास हा त्यावेळेला शिवसैनिकाने जास्त झाला त्याच्यात एक सुद्धा भाजपवाला नाही अडकला सगळे शिवसैनिक अडकले पण हे त्याची प्रक्रिया असते या प्रक्रियेमध्ये त्या शि एक पहिलं पुन्हा एकदा सांगतो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं ते आल्यानंतर त्याच्यावरती सगळं त्याचं उणीवा आणखीन उणं गुणं काय असेल ते करण्या समजून घेण्यासाठी एक समिती नेमली माशीलकरांच्या अध्यक्षतेखाली उच्च शिक्षणासाठी ती समिती नेमली होती तिचा अहवाल हा सादर केला म्हणजे दिला गेला आता तो दिला गेला तो एक असता किंवा तो सादर केला गेला पण तो केला गेल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा काही चर्चा करण्यासाठी अभ्यास त्याची एकही बैठक झाली नाही तो अहवाल प्रत्यक्षात माझ्यासमोर कधीच आला नाही आणि आम्ही त्याचं पानही उघडून बघितलं नव्हतं आता प्रत्यक्षात तो अहवाल काय आहे हे बघण्याची मला उत्सुकता आहे पण त्याच्यात काही जरी असलं तरी आम्ही हिंदी सक्ती होऊ देणार नाही आणि ते त्यावेळेलाही माझ्या लक्षात म्हणजे वेळ चालली नाही सरकारच पडलं ना गद्दारी करून आली झाला ना तर नाही पाच तारखेला कार्यक्रम होणार मग तो मोर्चा होईल सभा होईल पण मराठी माणसाची एकजूट आता तुटू द्यायची नाही म्हणून आता हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोण पसरलेलं आहे तर मी सर्वांना विनंती करतोय की आता ही जाग केवळ संकट आल्यानंतर उठून जाग व्हायचं आणि संकट दूर झाल्यानंतर आपण झोपायचं आता झोपू नका एकत्र आलो आहोत एकत्रच पुढे जाऊ आणि ते एकत्र येऊ नये म्हणून हा जे आर त्यांनी मागे घेतला मागे घेतला म्हणून काय कारण ते लाचारच आहे त्यांना त्यांच्या मालकांची गुलामगिरी करावी लागते हे काय बाळासाहेबांचे विचार सांगतायत उलट मी अजित अजित पवारांचं कौतुक केलं मग तुम्ही तिकडे विचारल्यानंतर ते बोलले तरी पण कुठे बोलले कुठे का आमचं बोलणं सुरू आहे अगदी प्रत्यक्ष माझं त्याचं नसलं तरी आमचं सुरू आहे आणि म्हणून सांगतो की पाच तारखेला माझी तरी इच्छा आहे की आज जे सहभागी अगदी मराठी भाषा समिती सुद्धा आहे त्यांनी सुद्धा इतर सुद्धा पक्ष अगदी मनसेनी सुद्धा एकत्रित कार्यक्रम आपला हा व्हायलाच पाहिजे पाच तारखेला अशी माझी आग्रहाची विनंती आणि आम्ही तो हा मुद्दा मी परत परत सांगतो की एखाद संकट आल्यानंतर आपण एकत्र येण्यापेक्षा आपण एकत्र आलो तर संकट येणार नाही ही माझी धारणा आहे नक्कीच आहे ना मी तुम्हाला परत एकदा मी सही करतो पुनरुच्चार करतो की पहिला त्यांचा हा अत्यंत कुटील डाव होता की मराठी अमराठी विभागणी करायची मराठी माणसांमध्ये फूट पाडायची आणि आपली पोळी भाजायची आता तो डाव अयशस्वी झाला मग आता मराठी एकत्र येऊ नये म्हणून आज मागे घेतलंय नाहीतर एवढा हट्ट करण्याची त्यांना गरजच नव्हती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे देखील असा हिंदीचा होता पण बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमी पडला हन देखील यावेळी देखील आपण हन तेव्हापासून सुरुवात ही आहे आणि खऱ्या अर्थाने आज यशस्वी आपल्याला बघा मी तुम्हाला एक सांगतो की परत एकदा सांगतो आमचा हिंदी भाषेला म्हणून विरोध नाही परंतु आपल्या देशामध्ये भाषावर प्रांतरचना झाली प्रत्येक प्रांताची एक भाषा आहे त्या भाषाच्या किंवा प्रांताच्या अनुसार तिथली जी मातृभाषा आहे तिला सर्वोच्च मान हा त्या प्रांतात दिलाच पाहिजे जसं हिंदी भाषिक प्रांतात हिंदीला दिला, दिला पाहिजे गुजराती भाषिक प्रांतात गुजरातीला दिलं पाहिजे तसं मराठी महाराष्ट्रामध्ये मराठीला मिळालं पाहिजे आणि इकडे तर अनेक अमराठी लोक वर्षानवर्ष पिढ्यानपिढ्या राहत आहेत मात्र तुम्ही एवढं सगळं करताना मी पहिली प्रेस जेव्हा घेतली होती इकडे समिती बरोबर तेव्हा मी काय म्हंटल होतं की ह्या मराठी अमराठी मुद्दामहून विषाचा टाकतायत आणि तो खडा टाकण्याचा प्रयत्न फसल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये म्हणून हा दुसरा डाव टाकताय तर हे जे काय स्वयंघोषित अनाजी पंत आहेत त्यांना असं वाटतं की चाणक्यानंतर हेच तर असं काही नाहीये

पहले मुझे बताइए कि मुख्यमंत्री मराठी भाषा की विरोधी क्यों है अब नहीं, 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 बाकी सारे विषय है अपने यहाँ का आत्महत्या कर रहे हैं बाकी ही रोज, विषय कल से अधिवेशन शुरू होने जा रहे हैं सत्र शुरू होने जा रहा है तो बाकी के विषय उस पर बात करो ना आप मराठी के पीछे क्यों पड़े मराठी का मराठी के बारे में आपके मन में इतना जहर क्यों है मुख्यमंत्री तो मराठी के विरोधी है या शायद मैं ऐसा कहूं तो गलत नहीं होगा कि महाराष्ट्र के जो द्रोही है या महाराष्ट्र के जो शत्रु कहीं ना थोड़ा शायद ज्यादा होगा लेकिन उनके ये गुलाम है क्या शर्म शाले शिक्षण शाले शिक्षण मंत्र्याना आदि खातकतरी कळले का खाते आहेत त्यांचं हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्यानंतर आज ठाकरे देखील ट्वीट करून म्हणाले इत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा मागे घेतला सरकारने या संबंधातील दोन जी आर रद्द केले याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेटामुळे मागे घेतली आहे हिंदी भाषेसाठी सरकार इतका हट्टास का करत होतं यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता मात्र अजूनही समजलेला नाही पण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी हिंदी शिकवावीच म्हणून तीन भाषा लादण्याचा जो प्रयत्न होता तो एकदाचा हाणून पाडला आणि यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनतेचा अभिनंदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी एप्रिल पासून या विषयावरती आवाज उठवला होता तेव्हापासून हा मुद्दा तापायला लागला नंतर आन अनेक राजकीय पक्षांनी आणि संघटनांनी विरोधात जो काही मोर्चा काढणार होतो त्यामध्ये सहभाग घेण्याचा पाठिंबा दिला नाही त्यामुळेच कदाचित या एकजुटीला सरकार घाबरला असावं पण त्यांनी तात्काळ हिंदी सक्तीचा विषय मागे घेतला पुढे सरकारने पुन्हा एकदा नवीन समिती नेमली आहे मी स्वच्छ शब्दात सांगतोय समितीचा अहवाल येऊन दे किंवा नको येऊन देऊ परंतु हे असले प्रकार आता खपून घेतले जाणार नाहीत ही, ही गोष्ट सरकारने कायमची मनात धरून ठेवावी हा निर्णय आता कायमचा रद्द झाला असं आम्ही गृहित धरतोय आणि महाराष्ट्रातील जनतेनी हेच मनात गृहीत धरलं आहे त्यामुळे पुन्हा एकदा समितीच्या अहवालाचा घोळ घालू नका अन्यथा समितीला महाराष्ट्रामध्ये काम करून दिलं जाणार नाही याची सरकारने नोंद घ्यावी मराठी माणसांनी यामधून बोध घ्यायला हवा मराठी भाषेसाठी माणूस एकपटला हे पाहून आनंद झाला पुढे असंच सर्व मराठी बांधवांनी एकजुटीने राहावं आणि मराठी भाषा ही जागतिक आणि ज्ञानाची व्यवहाराची भाषा होऊन दे हीच इच्छा